अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धनलक्ष्मी कुंचम पूजा. लाईट गेल्यामुळे अंधार दिसतोय मागचा. अशी एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपण नागवेलीची पानं असतात, नागवेलीची पानं पाच घ्यायची. पहिल्यांदा त्याच्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं आहे. एका प्लेटमध्ये घेऊन हळदी कुंकू आणि अक्षदा म्हणजे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ घ्यायचे थोडेसे. नागवेलीची पाच पानं घेऊन ती पानं अशी ठेवायची. आणि हे कुंचम आहे, कुंचम म्हणतात ह्याला. ह्याच्यावरती असं बालाजीचे हे चिन्ह आहे. ह्याला पण हळदी कुंकू लावून आपण घेतलेले आहे. आणि हे असं कॉईन ठेवायचे त्याच्यामध्ये, जे कॉईन आहेत ते ठेवायचे त्याच्यावरती.
System startup completed. Wi-Fi connecting.
आणि असे काही कॉईन आहेत माझ्याकडे की त्याच्यावरती देवीचं चित्र आहे.
Wi-Fi connected.
असे कॉईन आहे की त्याच्यावरती वैष्णोदेवीचे चित्र आहे, ते चिन्ह आहे. ह्यामध्ये ह्या क्लासमध्ये कुंचममध्ये अक्षदा टाकायच्यात. अक्षदा म्हणजे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. अखंड तांदूळ टाकायचे आणि त्यामध्ये लक्ष्मीची हे जे चिन्ह आहेत, रत्न आहेत, हे हे सगळे एक एक टाकून ओम श्री असं जाप करायचं आहे. हे कवडे आहेत. ओम श्री नमः असं म्हणायचं. ओम श्री नमः. कमळगट्टे, कमळगट्टे. ओम श्री नमः, ओम श्री नमः. गोमती चक्र, गोमती चक्र हे सगळ्यांनाच माहीत असतील, हे टाकायचे गोमती चक्र.
सगळे पाच किंवा सातच्या प्रमाणामध्ये घ्यायच्यात. गोमती चक्र, पांढऱ्या कवड्या. ओम श्री नमः, ओम श्री नमः. गुंजा, गुंजा हे लाल काळ्या आहेत, गुंजा टाकायच्या. लवंग, लवंग टाकायचे आहेत, पण लवंगांना फूल असणारेच लवंग टाकायचे आहेत. वेलची, वेलची टाकायच्यात, हिरव्या वेलची आपल्या खाण्यातल्या. पोळे आणि मोती, मोती पोळे. ओम श्री नमः. ही लेकुरवाळी हळद म्हणतात. ज्या हळदींना असे वाटे फुटलेले असतात त्या हळदीला लेकुरवाळी हळद म्हणतात. ती हळदच आपण पूजेसाठी वापरतो. हळद टाकायची आहे. ओम श्री नमः, ओम श्री नमः, ओम श्री नमः. महालक्ष्मीचा जाप करायचा आहे. ओम श्री नमः. हे मोतीशंख आहे, हा मोतीशंख पूजेच्या दुकानामध्ये हा नक्कीच भेटतो. हे सगळे कॉईन आहेत पाचशेच्या, सगळे ह्याच्यावरती वैष्णोदेवींचे चित्र आहेत. प्रत्येक कॉईनवरती वैष्णोदेवीचं चित्र आहे, असं फोटो आहे. हे कॉईन <clears throat> जर तसे कॉईन नाही भेटले तर आपण आपले साधे कॉईन टाकले तरी चालतात. चांदीचं लक्ष्मी आणि गणपतीचा फोटो आहे आणि एक सोन्याचा मणी. सोन्याचा मणी तुम्ही छोटा टाका, मोठा टाका, कसाही टाकू शकता. आणि हे चांदीचं फूल आहे. ओम श्री नमः, ओम श्री नमः, ओम श्री नमः. असं पूजा करताना प्रत्येक लक्ष्मीचे प्रत्येक रत्न टाकताना त्यामध्ये ओम श्री नमः हे हे म्हणायचं आहे आपण. आणि पूजेसाठी फुलं.
लाल फूल, शक्यतो लालच फूल, लक्ष्मी देवीला लाल कलरचं फूल जास्त प्रिय आहे. गुलाब, जास्वंद, कमळ, कमळ भेटले तर अतिउत्तम आहे. ओम श्री नमः, ओम श्री नमः हा अखंड जाप करायचा आहे पूजा करेपर्यंत. ओम श्री नमः, ओम श्री नमः, ओम श्री नमः असे म्हणून पूजा करायच्या आधी पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ओम श्री नमः, ओम श्री नमः. आणि दिव्याला सुद्धा अक्षदा आणि हळदी कुंकू व्हायचं आहे. इथे जागा नसल्यामुळे मी असं हे ठेवले. मी गुरुचरित्राचं पारायण करत आहे, गुरुचरित्र पारायण, त्यामुळे ते हलवू शकत नाही मी, पोती हलवता येत नाही मी. आणि नैवेद्य दाखवायचं आहे, पाणी आणि जे पण आपण घरामध्ये गोड नैवेद्य करू ते नैवेद्य दाखवून आपण देवीला आमच्या घरी स्थिर हो लक्ष्मी देवीला अशी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि आपल्या घरी जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन ही सेवा करून एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री नमः, किंवा आपली जी कुलदेवता असेल तिचा मंत्र म्हणा. मी दीपाली, माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. माहिती आवडल्यास जरूर सांगा.